पतीच्या निधनानंतर पत्नीने सासरच्या मालमत्तेमध्ये हिस्सा मागितल्याच्या वादातून नणंद आणि भावजईच्या नातेवाईकांमध्ये न्यायालयात फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचा प्रकार गुरुवार दिनांक 20 रोजी घडला. सरकारवाडा पोलीस ठाण्यात परस्पर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की एका महिलेच्या पतीचं 6 महिन्यापूर्वी निधन झालं आहे. तिने न्यायालयात सासरच्या मालमत्तेमध्ये हिस्सा मिळावा याकरिता केस दाखल केली आहे. मात्र सासरची मंडळी हिस्सा देण्यास तयार नसल्याने महिलेच्या नातेवाईकांमध्ये वाद सुरू आहे. गुरुवारी न्यायालयात तारीख असताना दोन्ही कुटुंबामध्ये वाद विकोपाला गेल्याने आवारातच दोन्ही नातेवाईक एकमेकाला भिडले. त्यामध्ये फ्री स्टाईल हाणामारी होत असताना दुसरीकडे नणंद आणि विधवा भावजईमध्ये हाणामारी सुरू झाली. दोघींनी एकमेकींच्या झिंजा पकडून खाली पाडले. हाणामारीला उग्र स्वरूप येण्याची शक्यता असल्याने काही वकिलांनी आणि नागरिकांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. अखेर दोन्ही कुटुंबीय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. सरकारवाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना बघून शांत होते असे वाटले असताना दोन्ही गटातील महिला पुरुष पोलिसांच्या समोर एकमेकांना शिव्याची लाखोली वाहत होते. पोलिसांनी संशयितांना शांत करण्याचा प्रयत्न केला. काय तक्रार आहे ती पोलीस ठाण्यात देण्यास सांगत असताना न्यायालयाच्या आवारातून बाहेर जाण्यास सांगितले. काही प्रमाणात वाद मिटला, मात्र न्यायालयाच्या बाहेरही एकमेकांना शिवीगाळ सुरूच होती. एका गटाने तक्रार दिली, अद्याप दुसऱ्या गटाची तक्रार प्राप्त झाली नसल्याची माहिती वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी दिली आहे.